सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष जगन्नाथ मस्के संस्थापक असलेल्या निमणी येथील जय हनुमान किसान सोसायटीने नाबार्डच्या पी ए सी एस योजनेअंतर्गत गोडाऊन बांधकाम करण्यास परवानगी मागितली होती. सहाय्यक निबंधक तासगाव यांनी प्रस्ताव जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवला होता. त्याआधारे संस्थेने सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून चाळीस लाख रुपये कर्ज मंजूर करून घेतले होते. गोडाऊन बांधकाम प्रस्तावासोबत जोडलेली कागदपत्रे चुकीची व बेकायदेशीर असल्याची तक्रार बाळासाहेब पाटील यांनी केली होती. त्यानुसार संस्थेला कलम एकोणऐंशी एक अन्वये निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये नियमानुसार कामकाज करावे. गोडाऊन बांधकामाबाबत जिल्हा उपनिबंधक सांगली यांनी दिलेल्या दिनांक एक दोन दोन हजार चोवीस व बावीस तीन दोन हजार चोवीस तसेच सहाय्यक निबंधक यांच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस पत्रातील सूचनांचे पालन करावे असे निर्देश दिले आहेत. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सांगली यांच्या दिनांक एक दोन दोन हजार चोवीसच्या पत्रात संस्थेच्या गोडाऊन बांधकामाबाबत तक्रारी अर्जातील सात मुद्द्यांबाबत मुद्देनिहाय चौकशी करून ज्या जागेवर बांधकाम होणार आहे त्या जागेबाबत चतुःसीमा निश्चित झाल्याखेरीज बांधकाम न करणे बाबत संस्थेला निर्देश देण्याबाबत सहाय्यक निबंधक तासगाव यांना कळवण्यात आले आहे. दिनांक बावीस तीन दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार सदरील जागेवर गोदाम बांधकाम करण्यास सक्षम कार्यालयाच्या सर्व आवश्यक परवानग्या घेण्याचे आदेश दिले आहेत. सहाय्यक निबंधक यांच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार संस्थेने सुरू केलेले बांधकाम स्थगित करण्यात यावे. याबाबत भविष्यात कायदेशीर काही वाद निर्माण झाल्यास त्या संस्था व संचालक मंडळ जबाबदार राहील याची नोंद घेण्याबाबत कळवले आहे.